छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी
जय! जय शिवाजी!
छत्रपती संभाजी महाराज की इकडे लक्ष द्या बघा, तो डोंगर म्हणजे रायगडाच्या पश्चिमेकडचा डोंगर.
जय!
आपण रोपवेतून येतो तो डोंगर, पण रायगडाच्या पश्चिमेकडचा कडा म्हणून म्हणून त्याला इतिहासामध्ये हिरकणीचा कडा म्हटलेला आहे. तो डोंगर, ती माता जेव्हा खाली उतरून गेली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा दिवस. कोजागिरी पौर्णिमेला राजाने गडावरती दुधाची मागणी केली होती आणि त्या माता दूध घेऊन गडावरती आल्या होत्या. त्यापैकी हिराई नवीन सून होती, तिला गडावरचे नियम माहीत नव्हते. त्या काळी स्वराज्यामध्ये नियम असे होते की सकाळी साडेपाच वाजले सकाळी साडेपाच वाजले सूर्य सूर्योदय झाला की त्या नगारखान्यावरती नगारा वाजला की किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा उघडायचा. संध्याकाळी साडेपाच वाजले सूर्यास्त झाला, नगारखान्यावरती नगारा वाजला की किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बंद व्हायचा. हे नियम त्या मातेला माहीत नव्हते. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने राजाने विविध प्रकारचे मर्दानी खेळ वरती ठेवले होते. ते वैभव त्यापूर्वी त्या मातेने कधी पाहिलं नव्हतं. ते पाहण्यामध्ये ती मग्न झाली होती. संध्याकाळी साडेपाच वाजले साडेपाच वाजले सर्व गवळांनी खाली उतरून आल्या. ते वैभव पाहण्यात ती माता मग्न झाली होती. संध्याकाळी साडेपाच वाजले नगारखान्यावरती नगारे वाजले, सूर्य सूर्यास्त झाला आणि नगारखान्यावरती नगारे वाजले आणि किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बंद झाला. हिरकणी व हिराबाईवरती अडकूनच अडकून राहिली होती. मग तिला कुणीतरी सांगितलं की हिरा दरवाजा बंद झालेला आहे. तेव्हा ती पाचशे फूट दरी खाली उतरून धावत धावत महादरवाजा इथे आली. तिथे दोन पहारेकरी होते, रत्नोजी गायकवाड आणि चांगोजी काटकर. त्यांना ती विनंती करू लागली, बाबा रे माझं दोन महिन्याचं लहान बाळ आहे, मला खाली सोडा. तर ते म्हणाले, जर का तुला आता आम्ही खाली सोडली तर महाराज आम्हाला शिक्षा करतील, टकमक टोकावरून खाली फेकून देतील किंवा शिक्षा करतील. मग त्या मातेची खाण्यापिण्याची व्यवस्था दरबारामध्ये करण्यात आली होती. ज्याने चौदा वर्ष रायगड बांधला तो आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांना चौदा वर्षानंतर राजाने विचारलं होतं की हिरोजी, तुम्हाला आम्ही आमच्या बांधकाम खात्याचे प्रमुख म्हणतो, परंतु तुमची बांधकामं बेलाग बुलंद अभेद्य आणि बळकट झालेत ना, तुमच्या बांधकामाची शाश्वती काय? तर ते म्हणाले होते की महाराज, एकदा तुमचा महादरवाजा बंद झाला की तुमच्या आज्ञेविना वरून खाली जाईल ते फक्त पाणी आणि खालून वरती येईल ती फक्त हवा, याच्या व्यतिरिक्त माझ्या बांधकामावरून कोण जाऊ येऊ शकत नाही. मग त्या दिवशी ती माता तो डोंगर खाली उतरून आली होती. त्या आर्किटेक्टचा अक्षरशः अपमान झाला होता. त्या मातेची खाण्यापिण्याची व्यवस्था वरती दरबारामध्ये करण्यात आली होती. पण त्या माते माते त्या मातेच्या कानी बाळाच्या रडण्याचा आवाज घुमत होता. वरती शंभर एकरच्या परिसरामध्ये ती माता रस्ता शोधत होती, पण तिला कुठेही रस्ता सापडला नाही. अक्षरशः कंटाळून ती माता रायगडाच्या पश्चिमेकडच्या कड्यावरती आली आणि आपल्या हातातील दुधाची किटली आणि पायातील चप्पल साक्ष म्हणून त्या डोंगरावरती ठेवली. त्या रात्री ती माता तो डोंगर खाली उतरून आली. डोंगर खाली उतरून येताना त्या मातेची इतकी बिकट अवस्था झाली होती.
की अंग खरचटलं होतं, रक्तबंबाळ झाली होती, अंगावरचे वस्त्र फाटले होते. या अवस्थेत ती माता येऊन बाळापर्यंत पोहोचली होती. दुसऱ्या दिवशी ही बातमी वाऱ्यासारखी आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरली. कशी असेल ती माता आणि कसा असेल तिचा तो बाळ हे पाहण्यासाठी सात हजार लोकांची गर्दी दरबारामध्ये जमली होती. ही बातमी राजांना समजते की रात्री आपण एक गवळणवरती ठेवली, अजून खाली जाण्यास आलेली नाही. मग शोधाशोध होते. राजे दोन माणसं गड किल्ल्यात हिराला शोधण्यासाठी पाठवतात, तर दोन माणसं खाली गावामध्ये पाठवतात. गड किल्ल्यात पाठवलेल्या माणसांना रायगडाच्या पश्चिमेकडच्या कड्यावरती दुधाची किटली आणि पायातील चप्पल सापडते. गावामध्ये पाठवलेल्या माणसं माणसांना हिरा प्रत्यक्षात बाळाला कडेवर घेऊन दूध पाजताना सापडते. ते सापडते. मग ते पहारेकरी हिराला म्हणतात, राजाने तुला दरबारामध्ये बोलवलेली आहे. तर ती म्हणते, मी येऊ शकत नाही. नजर राजे हिराकडे टाकतात, तर दुसरी नजर ज्याने चौदा वर्ष रायगडाची बांधकामं केली तो आर्किटेक्ट सात हजार लोकांमध्ये अपमानास्पद खाली मान गलमसला होता. त्या आर्किटेक्टकडे ते हिरोजी इंदुलकरांकडे एक नजर टाकतात आणि राजे हिराला विचारतात की हिरा, तू खाली कशाला गेली होतीस? तर ती म्हणते, माझं दोन महिन्याचं लहान बाळ होतं म्हणून मी खाली गेले होते. जर का मला शिक्षा करायची असेल तर आता करा. राजे म्हणाले, तुला आता आम्ही शिक्षा करणार नाही, परंतु तेव्हा रात्रीची वेळ होती, तेव्हा तू खाली उतरून गेली होतीस, आता तू आम्हाला दिवसा प्रत्यक्षात खाली उतरून दाखव. तर ती म्हणाली, आता मी दाखवू शकत नाही, कारण तेव्हा माझ्या डोळ्यासमोर माझं दोन महिन्याचं लहान बाळ दिसत होतं. आता मला खाली डोंगर जरी दिसते, आता मी येऊ शकत नाही. डोंगर जरी दिसते, आता मी येऊ शकत नाही, जाऊ शकत नाही. मग एक नजर राजे हिरा ज्याने चौदा वर्ष रायगडाची बांधकामं केली तो आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकरांकडे टाकतात आणि हिरोजींना राजे म्हणतात, वा हिरोजी, तुम्हाला आम्ही आमच्या बांधकाम खात्याचे प्रमुख म्हणतो, परंतु तुमची बांधकामं बेला बुलंद अभेद्य आणि बळकट अशी झालेली नाहीत. जर का एखादी गवळणच खाली उतरून जाते तर एखादा शत्रू सहजपणे वरती चढून येऊ शकतो. तुमचं बांधकाम कापणारी ती हिरा नव्हे, ती हिरकणी. तो बुरुज आताच्या आता तासून घ्या आणि त्या बुरुजाला असं नाव द्या हिरकणी बुरुज. मग तो बुरुज तासून घेतलेला आहे, नंतर त्याला हिरकणी बुरुज असं नाव देण्यात आलं. बघा, हिराच्या कडेवर जो बाळ होता त्या बाळा राजे म्हणाले, वा भाजरा, या मातेचं दूध पितोस, लवकर मोठा हो आणि या स्वराज्यामध्ये सामील हो. मग हिराच्या कडेवर जो बाळ असतो त्या बाळा राजे म्हणतात, हिराला म्हणतात, राजे म्हणतात, हिरा या बाळाचं नाव काय? तर ती म्हणते, राजे अजून याचं बारसं झालेलं नाही, याचं नाव तुम्हीच ठेवा. मग राजे हिराच्या बाळाचं नाव झुंजारराव असं ठेवतात. मग आज मग त्या आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते साडी चोळी नारळकणाने त्या मातेची ओटी भरण्यात येते. जगदीश्वर मंदिर ते सिंहासनापर्यंत त्या मातेची पालखीमध्ये मिरवणूक काढण्यात येते. बघा, त्या मातांमधला आणि आजच्या मातांमधला फरक बघा. आज जर का महादरवाजे बंद झाला किंवा रोपवे बंद झाला तर आजची माता काय सांगेल की रोपवेचे रूम आहेत ते मी बुक करते, फ्रीजमध्ये दूध आहे ते तुम्ही बाळाला पाजून घ्या, मी उद्या सकाळी खाली उतरून येईल. बघा, त्या मातांमधला आणि आजच्या मातांमधला फरक बघा.
याच्यावरती कविता आहे बघा. रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका तेथील हिरकणी या बुरुजाची. वसले होते गाव तळाशी वाळसुरे या नावाचे, राहत होते कुटुंब तेथे गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नावच्या तडफदार घरवालीचे. रोज सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्याने कीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालीचा हिरा क्षणभर विसवली, ध्यानी नाही आले तिच्या सांजवेळ करी टळून गेली. सूर्यदेवता मावळताही बंद झाले गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी ताने बाळ माझे. हात जोडोने करी विनवणी गडकरी खाली जाऊ द्या मला, गडकरी म्हणे नाही अनुआज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाच्या आठवे माई माऊली ती झाली वेडी पिशी, कडा उतरुनी धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले, साडी चोळी हिरास देऊनी प्रेमे सन्मानित केले. कड्यावरीचा बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाची, ऐकू येते कथा जुनी तेथील हिरकणी या बुरुजाची, ऐकू येते कथा जुनी तेथील हिरकणी या बुरुजाची. दुसरी कविता बघा, लक्ष द्या बघा, दुसरी कविता आहे. उडी मारली कड्यावरून दूध पाजायला गेली, आणि बाळासाठी आईने जीवाची पर्वा नाही केली. मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार, मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार. रायगड किल्ल्यावरती ही कथा घडली घ्यावी जाणोनी, हिरकणी गवळण गेली गडावर पिकावया दही दूध लोणी. इतक्यात झाल्या तीन सांजा झाला बंद गडाचा दरवाजा. हिरकणी बाईवरती एकटीच अडकून पडलेली, आणि बाळासाठी आईने जीवाची पर्वा नाही केली. मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार, मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार. शिवरायांची आज्ञा होती शिपाई उघडे नादार, कशी काढावी रात्र गडावर बाई करी मनी विचार. तिला आठवला आपला ताना दूध पाझरले फुटला पाना, म्हणे उडी मारते कड्यावरून भले जगली का मेली. आणि बाळासाठी आईने जीवाची पर्वा नाही केली, मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार. काटे टोचले अंग फाटले तशीच घरामध्ये आली, काटे टोचले, अंग फाटले, तशीच घरामध्ये आली. मांडीवरती घेऊन बाळाला दूध पाजी पदरा खाली. जीवाचा कळे शिवरायांना, त्याने पाठविले शिपायांना. साडी चोळीने ओटी भरायला दरबारी नेली आणि बाळासाठी आईने जीवाची पर्वा नाही केली. मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार. मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार. शिवरायाने तिच्या नावाचा हिरकणी बुरुज बांधून गडा शेजारची जागा बाईला देऊन टाकली अंदन. असा झाला तिचा उमान, वाटे साऱ्यांना अभिमान. या खाडे गाईडला अशीच माता होती हो लाभलेली आणि बाळासाठी आईने जीवाची पर्वा नाही केली. मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार. मातेच्या दुधाचे उपकार कुणाला कधी ना पिटणार. पुन्हा पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की
जय.